नाशिक विधान परिषद पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांची शासकीय विश्रामगृह अकोला पत्रकार परिषद येथे संपन्न.
आज बऱ्याच दिवसानंतर अकोला जिल्ह्यामध्ये मी भेट देण्यासाठी आलेलो आहे. गेले 20 वर्ष विद्यार्थी चळवळ असेल, युवक चळवळ असेल, या सगळ्या चळवळीमध्ये काम करताना अनेक वेळा माझा अकोला जिल्ह्याशी संबंध आला. इथल्या गावोगाव, इथल्या तालुक्या तालुक्यामध्ये अनेक मित्र माझे सहकारी या 20 वर्षामध्ये जमलेले आहेत. मागच्या एक वर्षात विधान परिषदेवर निवडून आल्यापासून मला राज्यभर फिरण्यासाठी वेळ नव्हता आणि म्हणून मी आज अकोल्याला अधिवेशनाकडून जाता जाता अकोला जिल्ह्याला भेट दिलेली आहे. अनेक जुन्या सहकाऱ्यांना भेटलोय, नवीन सहकारी जे जय हिंद लोक चळवळ आम्ही सुरू केलेली आहे त्याच्या माध्यमातून जे जुडले गेले आहेत त्यांना पण आज भेटण्याचा योग आला आणि अशा पद्धतीने एक विचारांची देवाणघेवाण झाली. अजून काय चांगलं काम आपल्याला एकत्रित करता येईल यावर आमची चर्चा झाली. पूर्वीचे युथ फोरम कसे काम करत होते मला तर काय फार त्याचा अनुभव नाही आहे, परंतु मला एवढं माहिती आहे की 2004 साली हे युथ फोरम चालू झालं होतं. ज्यावेळेस माझा भाऊ होता राजीव राजळे, तो पहिल्याच टर्मला आमदार म्हणून निवडून आला होता. देवेंद्रजी होते त्याच्यामध्ये, जयकुमार रावल होते, अनेक लोक त्याच्यामध्ये आमदार म्हणून निवडून आले होते, अमर काळे होते वर्ध्याचे. तर असे जे लोक एकत्र आले होते या सगळ्यांनी मिळून युथ फोरम चालू केला होता. आता त्यांनी जसं काम केलं असेल पूर्वी ते थोडंसं बघून असं काम पुढं कसं करता येईल आणि तुमची जी कल्पना आहे, संकल्पना आहे की राज्यभर गेलं पाहिजे, दौरे केले पाहिजे आणि लोकांमध्ये सगळ्या पक्षाचे आमदार जेव्हा एकत्र जाऊन एखादा प्रश्न समजून घेतील तेव्हा त्याचा जास्त इम्पॅक्ट होऊ शकतो असं मला वाटतं.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.